आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, police bharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर वेळ न घालवता पाहूया आजचा पहिला प्रश्न. UPSCचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अजय कुमार. प्रश्न 2, कोणत्या भारतीय खेळाडूला टेरिटोरियल आर्मीने लेफ्टनंट कर्नल या उपाधीने सन्मानित केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे नीरज चोपडा. प्रश्न 3, इन्क्लुझिव्ह इंडिया समिट आयोजन कोणत्या शहरात केलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न 4 पाहूया. कोणत्या देशात आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया 2025 आयोजित करण्यात आले होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिंगापूर. प्रश्न 5, भारतीय सैन्याने ऑपरेशन नादेरचे आयोजन कोणत्या भागात केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू व काश्मीर येथे. प्रश्न 6, नुकताच जागतिक पत्रकार व स्वातंत्र्य दिवस कधी साजरा केला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 13 मे. प्रश्न 7, जागतिक शाश्वत शिखर परिषद कुठे झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्ली येथे. प्रश्न 8, शिरुई लिली महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे मणिपूर राज्यामध्ये. प्रश्न 9, जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन कुठे होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा इथे. प्रश्न 10, अमरनाथ यात्रा सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑपरेशन शिवा. प्रश्न 11, 2025मध्ये 8वा संयुक्त राष्ट्रांचा जागतिक रस्ता सुरक्षा आठवडा कधी साजरा केला जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे 12 ते 18 मे. प्रश्न 12, 2025मध्ये लुप्तप्राय प्रजाती दिवस कधी साजरा केला जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 16 मे. प्रश्न 13, श्रीलंकेत 2025मध्ये झालेल्या तिरंगी महिला एकदिवसीय आंतरराष्ट्रीय तिरंगी मालिका कोणी जिंकली? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत देशाने. प्रश्न 14, भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्ली विधानसभा. प्रश्न 15, आई प्रगती पोर्टल कोणत्या राज्य सरकारने लॉन्च केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात राज्य सरकारने. प्रश्न 16, कॅनडाच्या पंतप्रधान मार्क कार्नी यांनी अनिता आनंद यांची कोणत्या पदावर नियुक्ती केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे परराष्ट्र मंत्री पदावर. प्रश्न 17, पाकलदुल जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर बांधला जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मरुसुदर नदी. प्रश्न 18, चक्रवात शक्तीचे नाव कोणत्या देशाने प्रस्तावित केलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न 19, ज्येष्ठ नागरिक आयोजन स्थापन करणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ राज्य. प्रश्न 20, नुकतेच मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे देवेन भारती यांनी. प्रश्न 21, मे 2025मध्ये उत्तर प्रदेश सरकारने त्यांच्या वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्टमध्ये किती उत्पादने जोडली आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 12 उत्पादने.
प्रश्न 22, प्रतिष्ठित 78व्या कान्स चित्रपट महोत्सवात जीवनगौरव पुरस्कारासाठी कोणाला पाल्मे डी ओरने सन्मानित केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे रॉबर्ट डी निरो. प्रश्न 23, भारताचे नवीन महसूल सचिव कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे अरविंद श्रीवास्तव हे. प्रश्न 24, क्रेट द्वीप जिथे नुकताच भूकंप आला होता ते कोणत्या देशात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्रीस देशामध्ये. प्रश्न 25, भारताचे पहिले बौद्ध मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे BR Gavai हे. असेच रोज चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.